नमस्कार मंडळी, मी Saee Ghade आणि आज रविवार आहे, तर मी संडे स्पेशल fishthali बनवली आहे. आणि म्हणजे बहुतेक लोकांच्या घरी जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्या घरी संडे स्पेशल हे नॉनव्हेजच बनत असतं. तर इथे मी तिसऱ्यांचं सुकं बनवणार आहे आणि हा ऑलरेडी छोटा व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तिसऱ्या सर्वात प्रथम स्वच्छ 2 ते 3 पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 15 ते 20 मिनटासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे ना त्या तिसऱ्यांची तोंडं ना आपोआप खुललेली असतात, त्यामुळे उकळायची गरज लागत नाही. आणि उकळल्यानंतरसुद्धा आपण ते तिसऱ्यांचं कालवण बनवू शकतो. म्हणजे उकळल्यानंतर थोडी वाफ जरी मिळाली ना तरी पण ह्या तिसऱ्यांचं तोंड अगदी एकदम इझिली उघडतं. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आधी शिवल्यांचे एक पार्ट मी सेपरेट केलेला आहे, म्हणजे एक शिपीची मी सुकं बनवणार आहे तिसऱ्यांचं, त्यामुळे मी पाणी ठेवलेलं आहे थोडंसं. आणि आता मी एका गॅसवरती मसाला तयार करून घेते. शिंपलीमधल्या एक शिपी म्हणजे तिसऱ्या आहेत ना, त्यांना व्यवस्थितपणे उकळवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं, म्हणजे ते वातड होऊ नयेत म्हणून. वातड लागतात कमी तुम्ही जर शिजवलं तर, त्यामुळे 15-20 मिनिटं तरी त्याला मस्तपैकी एकदम उकळून घ्यायचं आहे. आणि इथे मी शिंपल्यांचा सुका मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 4 ते 5 काळी मिरी घेतलेले आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, काळी मिरी घेतले आणि 2 कांदे घेतले आहेत आणि 4-5 चमचे मी ओलं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर एक सुकी मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं लसूण आणि आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण थोडं भाजून घ्यायचं आहे गॅसवरती, मीडियम फ्लेमवरती. आता त्यानंतर तिसऱ्यांचा मसाला बनवायचा, ते फ्राय करण्यासाठी वाटण तर लागणारच, पण त्याचबरोबर मी इथे 2 छोटे साईजचे कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक कट करून घ्यायचे आहेत चॉपर किंवा सुरीच्या साहाय्याने. सोबतच 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि चवीनुसार बोलते, तिखट जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. ओल्या नारळाचं वाटण होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते आता मी मिक्सरला वाटून घेते. पॅनमध्ये फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता थोडा तडतडला की त्याच्यावरती कांदा आणि जी कट केलेली मिरची आहे ते टाकून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला पूर्णपणे एकजीव झाले पाहिजेत ह्या मिश्रणामध्ये. कांदा टोमॅटो परतवून पूर्णपणे नरम होऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि मसाला घेतलेला आहे. तिखटावरती आहे, जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण जास्त घेऊ शकतो. आणि ह्या नॉनव्हेज प्रकारांमध्ये ना तिखटपणा पाहिजेच पाहिजे. आणि इथे मी थोडा एक चमचा ना गरम मसाला टाकलेला आहे, म्हणजे चिकन मसाला पण तुम्ही टाकू शकता.
त्यानंतर ओल्या खोबऱ्याचं जे वाटण आहे ते सुद्धा मी त्या ग्रेव्हीमध्ये म्हणजे टोमॅटो आणि कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी आणि ऑलरेडी ते भाजलेलंच असतं, त्यामुळे थोडंसं त्याला परतवून घ्यायचं, एक जीव झालं पाहिजे. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मी तिसऱ्या टाकले आणि तिसऱ्यांची पाण्याची क्वांटिटी बघा किती झाली, खूप कमी झाली. त्या ज्या प्रकारे मी उकडून घेतले ना त्या प्रकारे त्या चिवट बिलकुलही बनणार नाहीत. आणि तिसऱ्यांमध्ये मिठाचं प्रमाण असतंच, त्यामुळे जरा मीठ जपून टाकायचं आहे, नाहीतर खारट होतं. आणि पाण्याचा वापर जरा मी इथे कमीच केलेला आहे, कारण मला हे तिसऱ्यांचं ना एकदम सुका मसाला बनवायचं होतं, सुकं बनवायचं होतं त्याच्यामुळे. आणि 5 मिनटं वाफ काढून घ्यायचे, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि गोवन स्टाईल मी बनवते त्याच्यामुळे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे वरतूनसुद्धा. आणि ते झालेलं आहे तिसऱ्यांचं सुकं मस्तपैकी. आणि इथे आता बाकीचे मी फिश मॅरिनेट करून घेते. आणि हे आहे हलव्याचे डोकं आहे, ते 4 पार्टमध्ये करून घेतलेत. आणि पापलेट फ्राय आणि हलवा फ्राय करायचं आहे, सोबत मला हलव्याचे जे डोके आहे त्याचं मला कालवणसुद्धा बनवायचं आहे. तर इथे जी बेडगी मिरची असते ना त्यात 3-4 घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. आणि त्या भिजत ठेवायच्यात जवळजवळ अर्धा तास तरी. आणि आता इथे मी लसूण घेतलेली आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, ती आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे, मिरच्या 2 घेतलेल्या आहेत कट करून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं वाटण मी करून घेणार आहे आता. आणि हे ग्रीन वाटण आहे ना ते फिशला लावल्यामुळे टेस्ट खूपच छान लागते फिशची. सर्वात आधी लिंबू पिळून घेतलं आहे, त्याच्यामुळे ना फिश एकदम नरम होत नाही, म्हणजे कडक राहतात. त्याच्यानंतर आता मी पापलेटला आणि हलव्याला दोघांना पण हिरवं वाटण लावून घेतलं आहे, त्याचबरोबर लाल तिखट आणि हळदसुद्धा लावलेली आहे. आणि थोडं थोडं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कारण की फ्राय करताना ड्राय मसाल्यामध्ये पण मी मीठ घेणार आहे. कोकम आगाळ टाकलेले आहे 2 चमचे, कारण की आंबटपणा पाहिजेत फिशला. तर इथे आता मी पूर्ण पापलेटला आणि हलव्याला व्यवस्थितपणे कोट करून घेते, जेणेकरून जे चिरा मारलेले आहे त्याच्यामध्ये पण मसाला जाऊन बसेल. आणि हे मॅरिनेट मी अर्धा तास तरी ठेवणार आहे करून. चला आता मला कालवणाची तयारी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे आता कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. एक कांदा, एक टोमॅटो, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच असं आलं घेतलेलं आहे. आणि ज्या आपण भिजत ठेवलेल्या ना बेडगी मिरची त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि 4-5 चमचे जास्त असं मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. जसं आपण मालवणी मच्छी कढीला आपण जसं कलर आणतो ना ऑरेंज कलर, तसं ह्या बेडगी मिरची टाकल्यामुळे असा कलर येतो, मस्त लागतं बघायलासुद्धा आणि टेस्टलासुद्धा. तर इथे मी फ्राय मसाला तर रेडी झालेला आहे, पण आता इथे मी मच्छी फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे आणि 5-6 चमचे रवा घेतलेला आहे, हळद आणि मीठ घेतलेलं आहे आणि सोबतच मसालासुद्धा घेतला आहे. आणि सर्व आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपण जे फिश मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ना, त्याला व्यवस्थितपणे पूर्ण सगळ्या बाजूने कोट करून घ्यायचं आहे. कोणतीही बाजू रिकामी सोडायची नाही आहे. तर मी दोन्ही साईडून व्यवस्थितपणे कोट करून घेते आणि असं कोट केल्यामुळे ना व्यवस्थितपणे फ्राय करताना मसाला लागत नाही. ॲक्च्युली फ्राईंग पॅन आहे ना, तो नॉनस्टिक असल्यानंतर चिटकत नाहीच कोणतेही फिश. तर इथे आता माझं कोट करून झालेलं आहे पापलेट. त्याचबरोबर मी हलवा वगैरे बाकीचे फिश पण फ्राय करून घेणार आहे. आता एका पॅनवरती मी तेल घेतलेलं आहे आणि बाकीची पण फिश फ्राय करायचं होतं, त्याच्यामुळे उशीर होईल, त्याच्यामुळे मी दुसराही पॅन तवा ठेवलेला आहे जो माझा रेग्युलरचा आहे भाकरीचा वगैरे. त्याच्यावरती आता मी बाकीचे हलवा पीसेस ठेवणार आहे, एक एक करून सोडणार आहे, नाहीतर मग जेवणालासुद्धा उशीर होईल म्हणून. आणि या मासळींना 3-4 मिनटं दोन्ही साईडून फ्राय करून घ्यायचं व्यवस्थितपणे. आता इथे पापलेटला मी पलटी करते, कारण की 3-4 मिनिटांमध्ये तो खालची बाजू तर व्यवस्थितपणे पूर्ण फ्राय झालेली आहे. आता ही दुसरी सेकंड बाजू आहे तीसुद्धा मी फ्राय करून घेणार आणि त्यानंतरसुद्धा परत आणखीन दोन साईडून आणखीन 2-2 मिनटं मी फ्राय करून घेणार, त्याच्यामुळे ना क्रिस्पी बनतात अगदी. त्यासोबतच मी ते तांदूळ धुवून घेते, कारण की मला राईस लावायचा आहे कुकरला डायरेक्ट. तरी ते वाटण तयार झालेलं आहे ना, त्याच्यामध्ये आता मी वाटणाला फोडणी देते. ते थोडंसं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता जे आपलं कढीचं वाटण आहे ना ओल्या खोबऱ्यांचं, ते रेडवालं ऑरेंज कलर वाटण आहे ते आता मी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. कारण की हे वाटण आहे ना, आपण सर्व काही टोमॅटो कांदा घेतलेला आहे ते पूर्णपणे सर्व कच्चं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आवश्यकतेनुसार पाणी त्याच्यामध्ये जेवढं थिकनेस पाहिजे, केवढं पातळ पाहिजे तेवढं आपल्याला पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये जे वाटण मॅरिनेट केलेलं जे होतं ना ताट, त्यातला पूर्ण मसाला लागलेला होता ते पण मी पूर्ण पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. आणि हलव्याचे डोके त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. सोबतच आंबटपणाशिवाय काही सार बनणार नाही. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कोकम टाकलेले आहेत आमटासाठी. आणि आता उकळी काढून घेणार. उकळीसाठी मला फक्त 4-5 मिनटंच लागतील, त्याच्यामध्ये पटकन फिश रेडी होणार. आता इथे ना मी पुदिना आणि कोथिंबीर सेपरेट करते, कारण की मला ना ग्रीन चटणी बनवायची आहे. तर इथं थोडीशी शेंगदाणे टाकते कारण आणि दहीसुद्धा घेतलेलं आहे मी 1-2 चमचे, थोडीशी लसूण घेतली 2 आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर स्टार्टरबरोबर खाण्यासाठी जी ग्रीन चटणी असते ना पुदिना कोथिंबीरची, खूप छान लागते. आता इथे 4-5 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि सारसुद्धा एकदम जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. वरतून कोथिंबीर टाकली आणि सार तयार झालेला आहे.
तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, कारण की मला बनवायची आहे सोलकढी. खोबरं मला वाटते मी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि एक लसणीची पाकळी घेतली, जास्त घ्यायची नाही. थोडंसं आलं आणि इथे माझी कोथिंबीर जरा जास्त झालेली आहे. कोथिंबीर कमी घेतलं की रंग छान येतो. कोथिंबीर वरतून टाकायची आणि जिरं टाकलेलं आहे मी आणि मिरची, बस हे वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच प्रोसिजरमध्येच मी 2 वेळा असं वाटून घ्यायचं. नारळाचं ना पूर्ण वाटणाचं दूध काढून घ्यायचं एका कॉटनच्या कपड्यामध्ये. आणि संडे असेल तर थोडं इकडे तिकडे होतंच, पण वरचे ऑलरेडी 2 राऊंड झालेच होते जेवणासाठी, कारण की लागली होती भूक आणि मला पटापट जेवणही आवरायचं होतं. त्यामुळे मी पूर्ण डिटेल्स अगदी दाखवत नाही बसली. तर इथे अशा प्रकारे ना कॉटनच्या कपड्यामध्ये व्यवस्थित असं दूध पिळून घ्यायचं आहे, जाळी ठेवायची खालती. आणि आता मी सेकंड राऊंड करते आहे. आणि ते सोलकढी तर माझी तयार झालेली आहे. आणि आता मी लगेचच तांदळाच्या भाकरीचं पीठ मळून घेतलं फटकन आणि आता मी भाकऱ्या भाजून घेते. भाकऱ्या भाजायला काही जास्त वेळ लागत नाही आहे, पण ते मी कधी लाटण्याने लाटते आणि कधी मी हातानेच अशी थापते. मोस्टली मी लाटण्यानेच लाटते, कारण की ते मला बेस्ट वाटतात, पटापट होतात आणि अगदी पातळ होतात. आणि साईड बाय माझा राईससुद्धा झालेला आहे. तर आता इथे भाकऱ्या झाल्या की झालं सर्व जेवण. तर माझ्या मस्तपैकी आता पांढऱ्या शुभ्र अगदी नाचणीच्या भाकऱ्या, सॉरी तांदळाच्या भाकऱ्या झालेल्या आहेत. आणि आता हा सेकंड राऊंड राहिला होता तोसुद्धा मी नारळाचं दूध काढून घेते. जेवण जर नॉनव्हेज असेल घरामध्ये, फिश असो या चिकन मटन काही असो, सोलकढीशिवाय अपुरंच असतं. तर इथे मी नारळाच्या दुधामध्ये थोडं पाणी मिक्स केलेलं आहे आणि 2-3 चमचे आगळ घ्यायचे. आगळ नसेल तर कोकम भिजवून आपण त्याचं पाणी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे चवीनुसार आणि वरतून कोथिंबीर टाकायची. टेस्टला एक नंबर होते सोलकढी. अशा प्रकारे नक्की तुम्ही बनवून पहा. माझ्याकडे तर ही एनी टाईम नॉनव्हेजच्या दिवशी बनलेलीच असते घरामध्ये. आणि मी तिखट जास्त बनवत नाही सोलकढी, आंबट गोड अशी असते, खूप छान लागते. आणि आपल्याला पचन म्हणजे जे जेवण आपलं डायजेस्ट होण्यासाठी पण खूप मदत करते ही सोलकढी. शेवटी सोलकढी झालेली आता मी थोडी टेस्ट करून बघते कशी झाली आहे. म्हणजे जास्त आंबट तर नाहीच होत माझी, पण एकदम परफेक्ट होते माझी, फर्स्ट टाईमलाच परफेक्ट होते आणि खूप एकदम मस्तच झालेली आणि नेहमीच होते मस्तच. तर अशा प्रकारे आता माझं पूर्ण जेवण झालेलं आहे, भाकरी वगैरे सर्व काही झालेलं आहे. आता इथे मी ताट रेडी करते. तर संडे स्पेशल हा आजचा मेनू जो बनवलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला? तुम्हीही तुमच्या घरामध्ये असेच संडे स्पेशल काही काही बनवता, कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट्सद्वारे सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब न विसरता करा. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि ह्या व्हिडिओच्या एंडला ना म्हणजे हे स्वरने रिव्ह्यू दिलेला आहे, एकदम हॉनेस्ट असा रिव्ह्यू दिलेला आहे, नक्की पहा. आणि तुम्हीसुद्धा अशी थाली रेडी करा, फिश थाली, जे कोणी नॉनव्हेज प्रेमी असतील ते, आणि खाऊन एन्जॉय करा. आम्ही तर फिश थाली खाऊन खूप एन्जॉय केला आणि आमच्या घरामध्ये मोस्टली फिश थालीच बनते.